हे बघा, उन्हाळा सुरू झाला तर लगेच पतझड सुरू झालेले आहे. तर आज बघा आम्ही फिरायला निघलो आहे. माझे मिस्टर तिकडं उभा राहिले. आणि हे बघा, सगळं असं ऊन ऊन जास्त पडल्यामुळे सर्व वातावरण असं हे वाळून गेलेले आहे. कायला पानं फुटले, तर पतझड असे चालले आहे. आमचे साहेब नुसते तरा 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 चालत आहे. हा थांबा साहेब, येऊ द्या ना मला. हा येऊ द्या ना. नुसतं तरा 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 चालत आहे. शाळा सुटली, पोरी चालल्या आहे शाळेतून. बघा कसं वातावरण आणि एकदम छान असं मस्त असं. पण असे सर्व झाडं वाळे, त्याच्यामुळे मस्त कसं म्हणता येईल, कारण आता पतझड चालू आहे झाडांची. हिरवळ ही उन्हाळा पावसाळ्यातच आणि थोडा पाऊस पडल्यामुळे सगळीकडे हिरवं हिरवंगार असं होतं आहे. तर आज आम्ही फिरायला चाललो. ह्या रस्त्याला रोज जातो. आरोग्यासाठी जपण्यासाठी खूप चांगलं असतं. तर हा येणारा रस्ता, गावाकडून येणारा रस्ता आणि हा हा जाणारा रस्ता. तसं खूप मस्त फॉरेस्ट आहे हे फॉरेस्ट. तिथे खूप छान. आता हे बघा, इकडं पाणी अडवलेलं आहे पाणी जाण्यासाठी. इथे पाणी साचतं, मग झाडांना पाणी पुरतं. आपल्या बोरिंगला पाणी येतं, तर झाडांना पाणी पुरतं. त्याच्यासाठी हे आता हे केलेलं आहे फॉरेस्टरने. तर हे बघा, झाडं कसे असे वाळच वाळे. आता पाऊस पडन तेव्हा ते मस्त असे छानपैकी हिरवेगार होतील. तर आता मी तुम्हाला सर्व दाखवलं. हे बघा, ह्यो लवाळा बरं का, हा लवाळा पूर्ण वाळून गेला. पूर्ण लवाळा वाळला आहे सगळा. लवाळाचं गवत म्हणता याला, पूर्ण लवाळ्याचं गवत. काही हिरवगार आहे जिथे काय राहिलेलं तिथे, पण बाकीचं तर सर्व वाळलेलंच आहे. हे बघा, वन सूर्य आता मावळायला चाललेला आहे. आम्ही आता 5 वाजले, मस्तपैकी फिरायला चाललेलो आहे माझ्या मिस्टर आणि मी. अहो थांबा, मला येऊ द्या साहेब, थांबा. हां आले आले मी. हां, पाऊस नाही पडल्यामुळे आता सगळीकडं वाळलं. हिरव्याचं निळं, निळ्याचं हिरवं म्हणतात, तसं झालं आता. हे वाळे पाऊस पडल्यावर सगळीकडे हिरवंगार होईल. फिरण्यासाठी आरोग्याला खूप छान. तर नेहमी फिरावे, आरोग्य जपावे. काय सांगावं कोणाला, किती दिवस आयुष्य असतं, तर आपलं जगून घ्यावे आयुष्यात.
सूर्य पहा किती छान असं सूर्याचं प्रकाश पडलेला आहे. सूर्य आता माळवायला चाललेला आहे. आपली साधी गावठी भाषा आता. आता मी चालले फिरायला. फिरल्यामुळे आपल्या आरोग्याला खूप चांगलं. डायबिटीसपासून, लो बीपीपासून, BP वगैरे हाय नाही होत, टेन्शन नाही राहत. मस्त फिरायचं, आरोग्य जपायचं. कोणाच काय माहीत, जसं सूर्य उगवला आणि मावळणार आहे तसं जीवनामध्ये कधी मावळतं कधी उगवतं, काय होतं असं कोणाला काय माहीत नाही. तर आज आपण नैसर्गिक सैन मी तुम्हाला दाखवलेला आहे.
मस्त असं गाणं टाकायचं.
थांब, हां
बाकी काही नाही.
गाणं टाकायचे. हे बघा छान असं मस्तपैकी वातावरण. गाडी कशी चालली आता. अशी गाडी मस्त चालली. संध्याकाळचं वातावरण. बाजरीच्या सुड्या बाजरी सोंगून पडलेल्या आहे.